नमस्कार, मी सुसेन महाराज नाईकवाडे. 15 ऑगस्ट जवळ आलाय आणि 15 ऑगस्टचं भाषण तुम्हाला तुमच्या गावाकडे करायचं आहे. मग गावाकडे भाषण करायचंय तर 15 ऑगस्टच्या भाषणात काय बोलावं? नेमकं 15 ऑगस्टच्या भाषणामध्ये काय बोललं पाहिजे? बाकीच्या ठिकाणी तुम्ही भाषणाला जातात आणि तुमचा विषय ठरलेला असतो, तसं 15 ऑगस्टच्या भाषणामध्ये काय ठरवून जायचंय, काय बोलायचंय याचा विचार करताय ना? थांबा, आता मी जे सांगल ते 15 ऑगस्टच्या भाषणामध्ये बोला. म्हणजे काय बोलावं असा प्रश्न तुमच्या मनात आहे, नेमकं काय सांगू असा प्रश्न तुमच्या मनात आहे. मी तुमच्या मनातल्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतो. गोंधळ झालेला आहे ना तुमच्या मनामध्ये, तो गोंधळ बाजूला करतो आणि 15 ऑगस्टच्या भाषणात काय बोलावं आणि काय बोलायला सोपं जाईल याची माहिती देतो. पण तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सुद्धा सांगा. आणि हो, एक सूचना, आमचं 3 दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण प्रत्येक महिन्याला होतं. 3च दिवसात आम्ही स्टेज डेअरिंग 100% खात्रीनं मिळवून देतो आणि न बोलणाऱ्या माणसाला धाडसानं अगदी निर्भीडपणे भाषण करायला शिकवतो. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बीड जिल्ह्याच्या सेंटरलाच, मराठवाड्याच्या सेंटरला बीड जिल्ह्यात वडवणी तालुक्यात पुसरा हिवरगव्हाण फाटा येथे भक्तिशक्ती नावाचं माझं स्वतःचं हॉटेल आहे. या हॉटेलला 3 दिवसाचं प्रशिक्षण दिलं जातं. यानंतर लोणावळ्यामध्ये सुद्धा महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात चांगल्या रिसॉर्टला हे प्रशिक्षण दिलं जातं. तुम्ही कुठल्याही महिन्यातलं प्रशिक्षण करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि 3 दिवसाच्या निवासी भाषणकला प्रशिक्षणाची बुकिंग करा. अथवा हे वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे, सर्व प्रकारची भाषणं यामध्ये तयार आहेत. 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, अंत्यविधी, दशक्रियाविधी, वाढदिवस, सगळ्या प्रकारची भाषणं तयार आहेत. हे पुस्तकही तुम्ही घर बसल्या मागवू शकता. चला आपल्या विषयाकडे येऊयात. 15 ऑगस्टच्या भाषणामध्ये नेमकं काय बोलावं? पहा, गोंधळ आहे तुमच्या मनात, काय बोलू, हे बोललं तर योग्य आहे का, ते बोललं तर योग्य आहे का, आणि माझ्याकडून काही चुका तर व्हायला नकोत, पण बोलू काय, कंटेंट कुठून आणू, काय माहिती देऊ मी, काय माहिती दिली तर योग्य राहील आणि काय माहिती दिली तर अयोग्य राहील, मग काय बोललं पाहिजे आणि काय बोलायला सोपं जाईल असा विचार तुम्ही करताय ना. सोपं काय जाईल सांगतो. सोपं हे जाईल, 15 ऑगस्टसाठी बलिदान देणाऱ्या वीरांच्या कथा. हो, भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या ज्या वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं, अशा वीरांच्या स्टोऱ्या तुम्ही जर सांगायला सुरुवात केली ना तर ते अधिक समर्पकही राहील आणि दुसरी गोष्ट ते बोलायला सोपं सुद्धा राहील. हो, मी नेहमी सांगतो त्याप्रमाणे चित्र डोळ्यासमोर उभा करा आणि तो वीर देशासाठी कसा जगला, कसा झगडला याचा चित्र डोळ्यासमोर उभा करून तुम्ही तुमच्या शब्दात मांडा. जर तुम्ही देशासाठी बलिदान देणाऱ्या, देशासाठी अहोरात्र परिश्रम करणाऱ्या, म्हणजे स्वातंत्र्यासाठी अहोरात्र मेहनत घेणाऱ्या वीरांच्या कथा तुम्ही सांगायला लागलात, तुम्ही ते प्रसंग सांगायला लागलात तर मात्र तुम्ही सहज 10-15 मिनिटं बोलू शकता.
स्टोऱ्या सांगायला लागलात तर. आणि जर जास्त वेळ बोलण्याची संधी नसेल तुम्हाला तर मग मात्र कथा सांगणं टाळा, म्हणजे स्टोऱ्या सांगणं टाळा. मग थिअरी बोलायला सुरुवात करा. म्हणजे ज्या ज्या वीरांनी जे जे केलं ते थोडक्यात थोडक्यात एका एका वाक्यात मांडण्याचा प्रयत्न करा. आणि हो, प्रबोधन करा, म्हणजे देशासाठी आम्ही काय करायला हवं याचं प्रबोधन करा. म्हणजे कथा सांगायला कधी सांगायच्या, जर तुमच्याकडे वेळ असेल तर. आणि जर वेळ नसेल तर छोटीशी एखादी स्टोरी सांगा, छोटीशी कथा सांगा, त्यातून काय बोध घ्यावा हे सांगावं. आणि युवकांनी काय करावं या संदर्भात प्रबोधन करावं, विद्यार्थ्यांनी काय करावं या संदर्भात प्रबोधन करावं. म्हणजे काय करायला हवं, आम्ही देशप्रेम टिकवण्यासाठी काय करायला हवं, देशाचं पावित्र्य जपण्यासाठी आम्ही काय करायला हवं याचं प्रबोधन करा. म्हणजे थोडा वेळ असेल तर थोडक्यात प्रबोधन करा. आणि तुम्हाला बोलण्यासाठीचा वेळ त्या गाववाल्यांनी जास्त दिला असेल तर कथा सांगा, स्टोऱ्या सांगा. एका एका वीराची 2-2 4-4 मिनिटाची स्टोरी सांगितली, 1-2 वीरांच्या स्टोऱ्या सांगितल्या तर 15 मिनिटापर्यंत तुम्ही आरामात बोलू शकता. हो, पण तुम्हाला बोलायला वेळ असेल तर स्टोऱ्या सांगा, बोलायला वेळच नसेल तर प्रबोधन करा. आणि देशाचं पावित्र्य आपल्याकडून कसं बिघडतं हेही स्पष्ट करून सांगा. हे जर सांगण्यासाठी तुम्ही बोलायला लागलात ना, आत्मीयतेनं बोला, तळमळीनं बोला, बेंबीच्या देठापासून बोला, पोट तिडकीनं बोला. हो, पोट तिडकीनं बोललं ना लोकांच्या हृदयात जातं. हृदयातले शब्द लोकांच्या हृदयात गेले पाहिजे. तुमच्या हृदयातलं लोकांच्या हृदयामध्ये जावंसं वाटत असेल तर तुम्ही हृदयापासून बोललं पाहिजे. म्हणजेच पोटातली गोष्ट पोट तिडकीनं ओठावर मांडतो तो चांगला वक्ता. आणि म्हणून जे बोलायचं आहे ना ते पोट तिडकीनं बोला. स्टोऱ्या, गोष्टी, प्रसंग यानं बोलणं सोपं होऊन जातं. आणि देशाबद्दलच्या चारोळ्या, शेरोशायऱ्या तुमच्या भाषणात येऊ द्या, नक्कीच तुमचं भाषण इतरांपेक्षा प्रभावी झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, 15 ऑगस्टच्या भाषणात आणखीन काय काय बोलावं, स्टोरी कशी मांडावी, स्टोरी मांडताना तिचा चढउतार कसा असावा आणि स्टोरीमध्ये नेमकी कशाची स्टोरी मांडावी, कुठली स्टोरी बुवा, हे जर प्रश्न पडला असेल ना तर याचा दुसरा व्हिडिओ आहे माझा, नक्की पहा. त्यामध्ये मी 2-3 स्टोऱ्या पण सांगितल्या. आता स्टोऱ्या सगळ्यात सांगायला मला या व्हिडिओला काही मर्यादा आहे. दुसरा व्हिडिओ पहा 15 ऑगस्टच्या भाषणाचा, मला वाटतं गेल्या वर्षीचा किंवा त्याच्या गेल्या वर्षीचा 15 ऑगस्टचा व्हिडिओ पहा. आणि 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी यामधला जो फरक आहे हा पण एका व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला आहे, तो पण व्हिडिओ पहा. असे वेगवेगळे माहिती देणारे व्हिडिओ, तुमच्या भाषणासाठी मदत करणारे व्हिडिओ मी माझ्या सुसेन नाईकवाडे ऑफिशियल या चॅनलच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून देतोय. आणि म्हणून चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुमचा जिल्हा, तुमचा तालुका कुठला आहे कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या जिल्ह्यात माझं 3 दिवसाचं निवासी प्रशिक्षण हवं असेल तर नक्कीच कॉल करा आमच्या दिलेल्या ऑफिसच्या नंबरला. रामकृष्ण हरी, जय भारत.